प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. शाफानाने तो राजाला वाचून दाखवला. दोन इतिहास चौतीस अध्याय अठरा वचन. योशिया राजा जेव्हा सव्वीस वर्षांचा झाला तेव्हा त्याने परमेश्वराच्या मंदिराच्या दुरुस्तीचे काम हाती घेतले. हे काम करत असताना त्याला परमेश्वराने मोशेद्वारे दिलेले नियमशास्त्राचे पुस्तक सापडले. या पुस्तकात लिहिलेल्या गोष्टी ऐकल्यानंतर तो त्यांप्रमाणे बदल करायला लगेच तयार झाला आणि त्याने ते करण्यासाठी पावलेही उचलली. दोन इतिहास चौतीस अध्याय चौदा वचन. तुम्हीही कदाचित रोज बायबल वाचत असाल आणि ते वाचायला तुम्हाला नक्कीच आवडत असेल. तुम्हाला ज्या वचनांमुळे मदत होऊ शकते अशी वचने तुम्ही कुठेतरी लिहून ठेवता का? योशिया जेव्हा जवळपास एकोणचाळीस वर्षांचा होता तेव्हा त्याच्या हातून खूप मोठी चूक झाली आणि त्यामुळे त्याला त्याचा जीवही गमवावा लागला. परमेश्वराकडून मार्गदर्शन घेण्याऐवजी तो स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहिला. दोन इतिहास पस्तीस अध्याय वीस ते पंचवीस वचन. यातून आपल्याला एक खूप महत्त्वाचा धडा शिकायला मिळतो, तो म्हणजे आपले वय कितीही झाले असले किंवा आपण कितीही वर्षांपासून बायबलचा अभ्यास करत असलो तरीही आपण परमेश्वराकडून मार्गदर्शन मिळवले पाहिजे. परमेश्वराकडून मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपण नियमितपणे त्याला प्रार्थना केली पाहिजे, त्याच्या वचनांचा अभ्यास केला पाहिजे आणि इतर प्रौढ ख्रिश्चनांकडून जो सल्ला मिळतो तो ऐकला पाहिजे. असे केले तर कदाचित आपण मोठमोठ्या चुका करण्यापासून दूर राहू आणि आपला आनंदही वाढेल. याकोब एक अध्याय पंचवीस वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस भरपूर आशीर्वादित करो. आमेन.